इंद्रायणीचं पसायदान. दिनांक नऊ सप्टेंबर. आई वंदे मातरम. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. आई, तुला माहीत आहे का गं, आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला आपले बापूजी ब्रिटिशांना म्हणाले होते, चले जाओ, भारत छोडो. खरं तर आतापर्यंत ब्रिटिशांनी जायला हवं होतं इथून, आपला भारत सोडायला हवा होता. आज नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस. इतके दिवस झाले तरी ते ब्रिटिश गेले नाहीत ग इथून. आपल्या महात्माजींचं तर ऐकत नाहीत म्हणजे काय? आपल्याच देशात ते आपल्यावरच राज्य करतात. आपल्याच राष्ट्रपित्याला तुरुंगात डांबून ठेवतात. आपलाच अपमान करतात. मुद्दाम अपमान करतात. एकदा अपमान करून त्यांचं पोट भरत नाही. आपण हा अपमान का बरं सहन करायचा आई? एकदा त्यांच्या देशात जाऊन त्यांचा अपमान केला पाहिजे, मग त्यांना कळेल. पण त्यांच्या देशात आपण जाणार केव्हा? आपल्याच देशात त्यांना चांगला हिसका दाखवला पाहिजे. त्यासाठी आई, आज आम्ही शाळेत नाही जाणार. आज आम्ही दाखवून देणार आहोत इंग्रजांना, नंदुरबारची लहान मुलंसुद्धा इंग्रजांना कशी पुरून उरतात ते. आई, आई, तू का बरं काळजी करते ग? आई, तू मुळीच काळजी करू नकोस. आई, तुझा हा शिरीषकुमार एकटा नाही, त्याच्यासोबत लालदास आहे, धनसुख आहे. तो बघ धावत धावत घनश्याम आला आणि शक्तिधर पण. आई, आम्ही सगळे शूर आहोत, वीर आहोत, भित्रे नाहीत मुळीच. आई, तुझी मुलं भित्री कशी असतील? या भारत मातेची लेकरं भित्री कशी असतील? शूर मातेची लेकरं शूरच असतात ना? आई, आम्ही ठरवलं, आम्ही चौघांनीही ठरवलं, करेंगे या मरेंगे. बापूजींनीच सांगितलं ना, करा नाहीतर मरा, देश स्वतंत्र करा नाहीतर मरा, गुलामगिरीत जगू नका. आता तुमच्यापैकी तुम्ही सगळेच नेते आहात. आई, बापूजींचं ऐकायला हवं ना? आपल्या बापूजींचं आपण नाही ऐकायचं तर कुणी ऐकायचं? आई, आता आम्ही आपल्या भारत मातेला स्वतंत्र करूनच घरी येऊ. आई, बघ आमची मिरवणूक कशी जोरात चालली आहे. मिरवणुकीत सगळ्यात पुढं मी आहे. माझ्या हातातला तिरंगा बघ कसा डौलानं फडकतो आहे. आई, ऐक, सगळे गर्जना करतायत, वंदे मातरम, वंदे मातरम. आई, तूही म्हण ना वंदे मातरम. ए ऐका रे, माझी आई पण म्हणते वंदे मातरम. आईचा आवाज आपल्या आवाजापेक्षा मोठा आहे. आपण सगळे आपल्या आईच्या आवाजात आवाज मिसळून आईसोबत वंदे मातरम म्हणू. वंदे मातरम, वंदे मातरम. आई, वंदे मातरम म्हणताना तुझ्या कुशीत शिरल्यासारखं वाटतं. वंदे मातरम म्हणताना आई.
तुझ्या दुधात भिजल्यासारखं वाटतं. आई, वंदे मातरम म्हणताना तुलाही असंच वाटत असेल ना? ए म्हणा रे सगळे, वंदे मातरम. त्या गोऱ्या सोजिराच्या नाकावर टिचून म्हणा वंदे मातरम. त्या गोऱ्या सोजिराला कोण घाबरतो? मोठा आला बंदूकवाला. ए गोऱ्या सोजिरा, तुझ्यासारखे छप्पन पाहिले. तुझ्यासारख्या छप्पन सोजिरांना पुरून उरणारा मी एक सत्तावन्नावा सेनानी आहे. ए गोऱ्या सोजिरा, फेकून दे ती पारतंत्र्याची बंदूक. तूही घे हातात तिरंगा आणि कर जयघोष, वंदे मातरम. बघ, सारा देश गरजतोय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. ए सोजिरा, वंदे मातरमच्या गर्जनेत तुझ्या बंदुकीचा आवाज दबून गेला रे. तुझ्या गोळीनं मी पडलो म्हणून काय झालं? हा तिरंगा नाही पडला. या तिरंग्याला कोणीही पडू देणार नाही. आई, बघ, आपला देश स्वतंत्र होतोय. आई, तू रडू नकोस. आपला देश स्वतंत्र झाला नाही तर मी पुन्हा तुझ्या पोटी जन्म घेईन. आई, वंदे मातरम. आई, बघ, आपली भारत माताही म्हणत आहे वंदे मातरम. भारत माते, बघ, माझी आई म्हणत आहे वंदे मातरम. आई, वंदे मातरम, वंदे मातरम.